14 नोव्हेंबरच्या रात्री उशिरा श्रीनगरच्या नौगामा पोलीस स्टेशनमध्ये स्फोट झाला. त्यात आतापर्यंत 7 ते 9 जणांचा मृत्यू झाला आणि 25 ते 29 जण गंभीर जखमी झाल्याचं कळतंय. पोलीस स्टेशनमध्ये ही स्फोटकं आली कुठून? तर ती दिल्लीतल्या लाल किल्ल्याजवळच्या कार बॉम्ब ब्लास्ट पूर्वी हरियाणातल्या फरीदाबादमधनं जप्त केलेली स्फोटकं होती. या कारवाईमध्ये अटक केलेल्या एका डॉक्टरच्या भाड्याच्या घरातनं साधारण 360 किलो अमोनियम नायट्रेट सहित 2900 किलो स्फोटकच होती. ती जप्त करून जम्मू काश्मीर पोलिसांनी तपासणी आणि पुढच्या कारवाईसाठी फरीदाबादमधनं श्रीनगरमधल्या नौगाम पोलीस स्टेशनमध्ये वाहतूक करून आणली होती. त्यानंतर साधारण 5 ते 6 दिवस ती स्फोटकं पोलीस स्टेशनमध्येच ठेवण्यात आलेली, कारण याच स्टेशनमध्ये या दहशतवादी मॉड्यूलशी संबंधित प्राथमिक गुन्हा नोंदवण्यात आला होता. याच मोठ्या साठ्यातनं फॉरेन्सिक टीम नमुने घेत असताना त्या स्फोटकांचा स्फोट झाला आणि ही भयानक घटना घडली. पण नेमका हा स्फोट झाला कसा त्याची चौकशी सुरू आहे, पण त्यानिमित्ताने काही प्रश्न उपस्थित होत आहेत. ही जप्त केलेली स्फोटकं पोलीस स्टेशन सारख्या इतक्या महत्त्वाच्या ठिकाणी इतके दिवस ठेवणं योग्य आहे का? याविषयीचे नेमके नियम काय सांगतात ते बघू. तर दहशतवादी कारवाईशी संबंधित स्फोटकं जप्त केल्यानंतर ती सुरक्षितपणे हाताळण्यासाठी आणि तपासण्यासाठी काही आंतरराष्ट्रीय तसेच राष्ट्रीय स्तरावरील प्रमाणित नियम आहेत. ते म्हणजे स्फोटकं कुठं ठेवायची असतात. जप्त केलेली स्फोटकं ही IED चा भाग असलेली रसायने कोणत्याही नागरी भागात किंवा पोलीस स्टेशनच्या इमारतीमध्ये ठेवली जात नाहीत. ही स्फोटकं तात्काळ बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड किंवा नॅशनल सिक्युरिटी गार्डच्या देखरेखीखाली आणली जातात. ती तात्पुरत्या स्वरूपात सुरक्षित ठेवण्यासाठी नागरी वस्तीपासून लांब असलेल्या निर्जन सरकारी गोदामांमध्ये किंवा स्फोटक साठवणूक केंद्रामध्ये हलवली जातात. अमोनियम नायट्रेट सारखी रसायने साठवण्यासाठी तापमान आणि आर्द्रता नियंत्रित ठेवण्याची आवश्यकता असते. दुसरं, तपासासाठीचे नियम असतात, जसे की स्फोटकं जप्त झाल्यावरती क्राईम सीनवरच फॉरेन्सिक टीम सॅम्पल गोळा करते. नमुने एका विशेष नॉन मेटॅलिक कंटेनरमध्ये सील बंद करून फॉरेन्सिक लॅबपर्यंत पोहोचवले जातात. वाहतूक करताना विशेष शॉक ॲब्झॉर्बिंग वाहनांचा वापर केला जातो. स्फोटक साहित्याची वाहतूक सामान्य पोलीस वाहनात केली जात नाही. नमुन्यांचं रासायनिक विश्लेषण सुरक्षित नियंत्रित वातावरणात असलेल्या फॉरेन्सिक लॅबमध्ये केलं जातं. कोणत्याही परिस्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात स्फोटके पोलीस स्टेशनमध्ये उघड्यावर ठेवून त्यांची तपासणी केली जात नाही. नौगाम पोलीस स्टेशनमध्ये झालेल्या अपघाती स्फोटाविषयीची जी प्राथमिक माहिती समोर येते त्यानुसार या काही गंभीर नियमांचं उल्लंघन झालं असण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुढच्या तपासातनं लवकरच सत्य काय ते समोर येईलच, पण अशाच माहितीसाठी तुम्ही LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.